म्हणजे नमस्कार. होतं तेवढं सगळं वाजलंय, फक्त 10 मिनिटं द्या. तर आपल्याला काय कोणाच्या चुका काढायच्या नाहीत, काय आपण काय मास्तर नाही, पण असं येणार अगदी कपाळाला आट्या बिट्या मारून आणि टोपी नसते तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काही वय नाही, अशा आट्या बिट्या घालून. अरे ठीक आहे, मी माझं वय नसेल शिकवायचं, पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही? अरे लहान बाळाकडून पण शिकायचं असतं, हे असं नका सांगू. आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वाऱ्या करतात, एक 10 एक वर्ष वाऱ्या करतायत. पहिल्यांदा आपली भेट झाली, मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचं ऐकलं असेल, त्यांचं नसेल ऐकलं तर ती वेगळी गोष्ट आहे, माझं काय तुम्ही ऐकणार. पण म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या, तर हे MPSC pass झाले तर त्यांनी कसं पलटवार केला. अरे मग आता लोटांगण घालू का पुष्पगुच्छ देऊ का तुमच्या पालखीत बसून मिरवणूक काढू, का मिरवणूक काढू वाजे बुवा? अरे ते दिल्या, धन्यवाद म्हटलं. मग MPSC वाला झाला धन्यवाद म्हणतो, नाही झालेला मग काय म्हणतो, वाजे बुवा सुधार जाव, बाजूचं पण कॅश गेली तुमचं हळूहळू, तर बारीक केलं का गेलं हे पण कळत नाही. गंमत कसं, त्या शब्दाचं जादूगार म्हणतात, तर काढून टाकायला सांगा. अरे ह्या शक्तितुऱ्यात 1.5 जिल्ह्यापुरता शक्तितुरा आणि ह्या बिरदावल्या सगळ्या, ह्या फेम मनोरंजनचा बादशाह, ह्या तव, ह्या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की अशा पदव्या लावू नका, शब्दाचा जादूगर पण मला लावू नका, मी सांगणारा पहिला. अहो मी जर जादूगर असेल तर पु ल देशपांडे कोण, बाबासाहेब आंबेडकर कोण, एवढी ग्रंथसंपदा केलेली अण्णाभाऊ साठे कोण? मग हे 2-3 गण फेमस झाले म्हणून शब्दाचा जादूगार मी किती वेळा सांगितलं. हे आपले गमतीचे भाग म्हणून आपण करतोय, मी सांगणार आहे. मग ह्या नाही तुम्ही ऐकलं वाजे बुवा, बघा मी तारतम्य घेऊन माणूस कार्यक्रम करणार आहे. बोलला मी म्हणतात तुमचा काय मानलेला जावई आहे असं सगळं म्हणाले, काय नसलं ते असलं सगळं असतं. जावई आहे, वय आहे, भय आहे, हे असलं काहीतरी आपलं आणायचं आणि चिकटवायचं बुवा. ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल. स्वतःचीच पाठ थुपटून कोकण स्टार असं किती जणांचं स्टार फिरलेलं आहे, तुमचं पण फिरले. आता पहिली बारी कुठे ह्या वर्षाचा मी उचू केले. पाली वाढून जरा शिपडतात आणि सीता करतात बघा भाजीपाला, तसा मुळ्याची भाजी भाजी वायशी वायशी आपण थोडीशी केलेली आहे. तुम्ही तारतम्य बाळगलेले आहेत, आपण तारतम्य बाळून बारी करणार. पहिलं गाणं तुमच्या चरणाशी सादर ह्या घ्या. अरे त्याच्या आधी काय म्हणतात माहितीये काय? म्हशीच्या पोरग्याला, म्हशी के पोरगे को रेडकू बोलते हैं बुआ, और तुम जो करते हो उसको चिड़कू बोलते हैं बुआ, और शक्तितुरा में शायर होके टोपी नहीं घालते उसको बोड़कू बोलते हैं बुआ. म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. अरे म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. आणि शक्तितुर्यात शाहीर होऊन टोपी घालत नाही त्याला बोडक बोलतात. अरे इसको बोलते शेर. वय नाही कपाळावर आठ्या बघा, सवय नाही, जावय नाऊ कमरत लात घालतील. हे असलं एकदा झाले ना लग्न, एकदा झाले लग्न कमरत लात घालतील आणि दात पाडून टाकतील. असं कुणाचं पण जावं हो नका, घटस्फोट होईल तुमचा. एक घेऊया गाणं, आपलं आलोय तर गाणं तर घ्यायलाच लागणार आहे आणि गाणं तर आपण बोलणारच आहे. आणि गाणं पहिलं घेऊ नका. पोरं फिरू देत, गाणं सोपतो. टिव टिव करते उचलून धरते, तर तुमच्या गाणं गणवळीची चाल देतो. आट्या बघा आट्या, असा एकदम म्हातारा माणूस असतो ना, बाबा इकडे ये, तुझ्या आयुष्यात मी तुला सांगतो, कायम आट्या असं दाखवणार प्रचंड ज्ञान आणि बाजूला कॅश गेलेलं सगळं. आणि गवळणीची चाल देतो आणि हिंदी गाणं बोलून दाखवलं. आणि त्याच्या पुढचं बायकोला लुगडं आणलं आणि पोलका कोण आणणार बुवा, असं करणार? बायकोला लुगडं आणल्यावर पोलका पण आणायचं असतं. आपण चाल दिली की त्याला तो भाग द्यायचा असतो. आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचं वय नाही. अरे माझं वय नसू नये पण तुझं वय आहे. पहिल्या बारीत एकेरी बोलले मला आणि वर सांगतात MP sir बोललो आणि हातात धर दळिंदर. हे असली भाषा यांची, अशी यांची भाषा. कोकण स्टार स्टँड फिरले यांचं. टिव टिव करते, उचलून धरते, आलं पैसे. Thank you. हा मान राखून मी बारी करेन, एकही आगाऊ शब्द नाही. पश्चिम विभाग विभागीय गवळी समाज मंडळचे नेते श्री आनंदजी भालेकर माऊली, राजू महाडिक माऊली, उद्योजक सुरेश चाचे, तुशांत पवार माऊली आणि जयवंत भाऊ, आडनाव मला कळत नाही, कृपया सांगा. 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. टिव टिव करते, उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, करशील तुझीच तू लाल,
तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल.
टिव टिव करते, उचलून धरते, टिव टिव करते, उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, करशील तुझीच तू लाल. त्याच्यानंतर यांचं किती उघडे आहे, किती अज्ञान आहे. गण मी शास्त्रात गायला, गुराखाचा गण, गुराखाचा गण. यांच्या आजूबाजूला लय ज्ञानी आहेत, लय ज्ञानी आहेत, ते ज्ञान आज कळलं. ह्यांचं ठरून आलेलं काहीतरी चाल कठीण द्यायची, लांबोरे बोलायचे की नाही, सेम टू सेम चाल दिलेली आहे. उद्या युट्यूबला सगळ्यांनी ऐका. आणि तरी पण आता करणार काय? आणि हिंदी चाल देऊन त्याच्यावर दोन शब्द लिहिता नाही आले आणि वर सांगणार तुमचं काय वय नाही मला शिकवायचं. नाही शिकवत, असं अडाणी राहावा. गण शास्त्राचा दिला कुठला? काठी घोंगडी घेऊन या साज, झाला गुराखी माझा गणराज. या चालीत तुम्ही शास्त्रातलाच गण द्यायला पाहिजेत. याला म्हणतात अक्कल. आणि म्हशीच्या पोरग्याला बोलतात रेडको, समजा बोडको, वाजे बोडको, इसको बोलते शाहीर. तिथल्या तिथंच टांगा पलटी, घोडा पोरा, डिस्क्यावर खटक्यावर जाग्यावर पलटी, लांबोरे बोलतो, भेंडी सबके बोलते. काय आपण बोलायचे उदाहरण नाही होत. अरे भास्कर बोलायचंच नाही तरी पण बोलायचं. घ्या आता. हा, अरे घोळ घोळ घुंगराची गाडी आली, अरे कितीही केला लपंडाव, ध्यानात आलाय हा बनाव. अशा आट्या बिट्या घालून तुमचं वय शिकवायचं नाही. अरे नसून दे, तुम्ही शिका. हे आट्या पहिल्या काढाय काय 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 समाजाचं काय माहिती. कुठली घोंगळ घोंगर. कितीही केला लपंडाव, अरे ध्यानात आलाय बनाव दादा, खोटा आवाहा आणून फसवा ज्याला. हा मग वाजाला बिजाला बोलत नाही आहे, फसवा ज्याला. हा अरे दादा खोटा आवा आणून फसवा ज्याला, सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. सगळ्यांसमोर कापून नाक अरे नकटी केलंय तुला.
सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला.
नकटीचा शूर्पणखाचा विषय, दोन गाणी शॉर्टकटमध्ये दोन फरमाईश आहेत. वाजे बुवा तुम्हाला काही ज्ञान शिकवायला मी मोठा नाही, थांबा आधी पैसा. साळसकरांचा लाडका रॉकी पुन्हा वेरवलीकरांकडनं 201 रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद साळसकरांनो. आता मला ते दोन गाणी काढून दे. तर वाजे बुवा आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं. तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया एक तर त्याच्यात अटी वाढवा, प्रश्नाचे बाजू सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा. मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका. शक्तितुरा 2-3 तासाचा होऊन जातो. आपण गरिबाची पोरं, तुम्ही काय मी काय, आपल्याला संसार असतो, आपल्याला मुलं बाळ असतात. हे वाडवडिलांनी सांगितलंय, झाला तर नाच नाही तर नाश आहे. याला आपली लेकरं बाळ आहे, ही माझी लहान लहान पोरं आहेत, इथं लहान लहान पोरं आमची पण येतात. आपण एक चांगला संस्काराचा पायंडा घालूया. आज तुम्ही बारी तारतम्य बाळगून केलं, आगाऊ शब्द नाही, बायकोचा एक बोललात. आता मी जर बोललो बायकोवर तर लय लागेल, पण आपण आहेत फरमाईश, लोक थांबलेत, चांगलं देऊया, देतो चांगलं. आलं फरमाईश मागची उधारी महाडिक माऊली घ्या. सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी, हो ही हिंदी कुणासाठी, माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी. सांगा हो,
माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी, शाहिराचं काम आहे समाज प्रबोधन करायचं आहे. मंडळी, विशेषतः माझ्या बहिणींना सांगतो, आपल्याकडे मोबाईल असतो, गुगल जीपे असतो, कोणी पण आपले मिस्टर बाईना पैसे, मैत्री पंधरे, तुझं नाव मैत्री, व्हेरी नाईस, मैत्री पंधरे बहिणीकडून 100 रुपयाचं पारितोषिक. तर हे ऑनलाईन फसायचं नाही. नवऱ्याला न सांगता कोणी मेसेज पाठवला, 10,000 रुपये तुम्हाला चुकून आलेत, परत त्याच्यात 2 पाठवा, काय नाही पाठवायचा. पहिला नवऱ्याला फोन करायचा, अहो पैसे मागतायत, देव काय नाही द्यायचा, 1 रुपया द्यायचा नाही. हे रमी सर्कल फमी सर्कल काय नसतं, कोण 1 रुपया देत नाही फुकटचा. कोण अहो 12 रुपये तिकीट असलं बसचं तर 2 रुपये कंडक्टर सुटत नसेल तर खाली उतरवतो, 2 रुपयाचा पण विषय आहे. त्याच्यामुळे फसायचं नाही, आपण कष्ट करूयात. शब्द ऐकून घ्या, कुणालाच फसायचं नाही. देती आमिष लालच. हा वाजे बुवा, मी तुम्हाला शिकवत नाही, पण शाहीर हा ज्याप्रमाणे मगाशी म्हणाले सूत्रसंचालक की समाजाचा आरसा असतो, मग तुमचं हे जावई बिवय म्हणण्यापेक्षा एखादा समाज प्रबोधनाचं गाणं द्यायला पाहिजे होतं. कोकण स्टार हे आट्या बिट्या बघितल्या हो का कसली? हा यांची आटी म्हणून कायमची आता लक्षात राहील. हा. देती आमिष लालच, आधी वाटत लय गोड, ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
देती आमिष लालच, देती आमिष लालच, आधी वाटत लय गोड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
2 मिनिटं, नवीन नवीन पोरं झाले पाहिजेत, 2 शब्द गातोय. शाहीर वाजे बुवा, आरतीला या, आरती करूया लगेच.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून. आहा,
चुकून माणूस गोष्ट खरी, चुकीला माफी असते पोरी.
चुकीला माफी असते पोरी, चुकीला माफी असते पोरी.
टोकात पाऊल उचलण्याआधी किमान एकदा बोलावं घरी.
प्रेमान एकदा बोलाव घरी, प्रेमान एकदा बोलाव घरी.
लहानाची झालीस मोठी बघ त्यावर गरजून, लहानाची झालीस मोठी बघ त्यावर वळून.
आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, येईल तुम्हाला कळून.
आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरींनो जाऊ नका पळून.
बाबू रंगल्यांचे आमचे वारसदार बाबा पंधरे या ठिकाणी मला वाटतं आहेत, गेले पण असतील. मात्र बाबू रंगल्यांचा वारसा आणि आमच्या तुऱ्याचा वारसा हा समाज प्रबोधनाचा आहे. हे शब्द आमचे गायलेले आहेत संतोष बुवाने. वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. हा आशयाचा गण सॉरी पद शाहीर वाजेबुवा आरतीला या. आमच्या मी आज खूप दिवस म्हणत म्हणत म्हटलं होतं त्या कोकणी पोरांसाठी पहिल्यांदा भांडारा माझ्यावर वाद झाले होते, तरी पण आपण ते घेतले. माझ्या युट्यूबर्स पोरांचे आभार मानायचे राहून जातात. सर्व युट्यूबर्सना मानाचा मुजरा आणि तुमचे लाख आभार. चांगलं चांगलं आमचं दाखवा कोकणला, म्हणजे आपली कला दाखवा. काय राहुल प्रकाश घाणेकर यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं पारितोषिक. आरतीला सुरुवात करूयात. वाजेबो आलं आलं र आलं. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती
देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
मुंबा देवीला ओवाळू आरती, आदिष्टी देवीला ओवाळू आरती,
मुंबा देवीला ओवाळू आरती, आदिष्टी देवीला ओवाळू आरती,
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
जागे मातेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वागलेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वागलेल्याला ओवाळू आरती,
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाचे मूर्ती गणाला
ओवाळू आरती, गणाला ओवाळू आरती.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या ठिकाणी आयोजकांचे लाख आभार, रसिकांचे आभार, लहान मुलांचे आभार, युट्यूबर्सचे आभार, सर्वांचे आभार. राजूदादा एक नंबर साऊंड, तुझे आभार. आणि बोल श्री गणपती गजानन.